नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती म्हणजे नववी फेज या ठिकाणी MAPS claim बाबत कधी येणार आहे. जे खूप दिवसापासून पैसे थांबलेले होते ते आता या ठिकाणी कधी डिस्ट्रीब्यूट होणार आहेत याची अपडेट पाहण्यासाठी. तर मित्रांनो, नववी फेज या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या नवव्या फेजमध्ये पैसे जे डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत त्याच्याविषयी. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, MAPS claim बाबत मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये नवव्या फेज मधील जे काय पैसे विद्यार्थ्यांचे राहिले होते ते काल म्हणजेच 4 मार्च 2025 रोजी या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी claim status painding आहेत तरी या ठिकाणी पैसे नाही आले. तर तुमच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी 31 मार्च 2025च्या अगोदर पैसे तुमचे जे राहिलेले आहेत त्यांचे या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होऊन जातील. तर बघा, दिनांक 4 मार्च 2025 ला जे विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत त्याच्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे आपल्याला या ठिकाणी स्क्रीनशॉटही आलेले आहेत, मेसेजही आले आहेत आणि कमेंटही या ठिकाणी आलेले आहेत. जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यांचा मंथली क्लेम होता त्यांना मंथली म्हणजे 3500च्या प्रमाणे या ठिकाणी पैसे आलेले आहेत. ज्यांचा इयरली क्लेम होता तर त्यांचा 42,000 रुपयाच्या हिशोबाने या ठिकाणी त्यांना पैसे क्रेडिट करण्यात आलेले आहेत. आता खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी विचारत होते की मंथली क्लेम असेल तर पेमेंट कशा पद्धतीने येणार. तर बघा, मंथली जर तुमचा क्लेम असेल तर तुम्हाला या ठिकाणी 3500 प्रमाणे या ठिकाणी तुम्हाला एकाच दिवशी तुम्हाला जे काय तुमचे claim status अप्रुव्हल झाले होते त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी येऊन जातील. मंथली क्लेम आपण फक्त याच्यासाठी करतो की आपले पेमेंट कमी आलेले असते, कमी आल्यामुळे आपल्याला 3500 न मिळता एखाद्या मंथमध्ये या ठिकाणी तुम्हाला कमी मिळत असतात, म्हणून तुम्हाला या ठिकाणी मंथली क्लेम DBT करण्यास सांगत आहे. तर आता नवी फेज या ठिकाणी अपडेट करण्यात आलेली आहे. खूप दिवसापासून या MAPS claim मध्ये जी काही पेमेंट आहे ती थांबवण्यात आली होती. त्याचं महत्वाचं जे कारण बघितलं आपण, कारण की मागच्या 2 आठवड्यापासून जर बघितलं तर ही वेबसाईट व्यवस्थित चालत नव्हती, याचा सर्व्हर डाऊनचा या ठिकाणी प्रॉब्लेम येत होता, काही टेक्निकल इश्यूज होत्या. तर या ठिकाणी आता DBT ने ते क्लिअर करून सर्व्हर अपडेट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचे जे काही फंड आहे ते डिस्ट्रीब्यूट या ठिकाणी काम केलेलं आहे. तर मित्रांनो, जसं आपण या ठिकाणी पाहू शकता, अजूनही या ठिकाणी अपडेट झालेलं नाही. हा जो काही आकडा या ठिकाणी टोटल फंड डिस्ट्रीब्यूटचा आहे तो मागच्याच याचा दाखवतोय, पण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये 4 मार्च 2025 रोजी या ठिकाणी पैसे डिस्ट्रीब्यूट या ठिकाणी झालेले आहेत. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे जे काही राहिलेले पैसे आहेत, ज्यांचा claim status painding आहे त्यांचे पैसे हे 31 मार्च 2025च्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी येऊन जातील. आता ज्यांचे claim status painding दाखवतात, ज्यांचे claim status painding असूनही या ठिकाणी पैसे आलेले नाहीत, तर त्यांनी मित्रांनो काही करायचं नाही, आपला आधार सीडिंग ओके आहे का एवढं चेक करून घ्यायचं आहे. तर घाबरण्याचं कारण नाही, तुमचेही पैसे या ठिकाणी येऊन जातील. ज्यांचा क्लेमचा या ठिकाणी अप्रुव्हलचा इश्यू आहे, इस्टॅब्लिशमेंटचा इश्यू आहे, ROचा इश्यू आहे, तुमचा क्लेम सबमिट होत नाही, तर मित्रांनो अशाने जे काय आपल्या त्रुटीज आहेत ते त्रुटी कंप्लीट करून आपला क्लेम या ठिकाणी सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला RO approval या ठिकाणी होऊन जाणार आहेत. आणि या ठिकाणी जी काही MAPS क्लेमचा जो लास्ट डेटचा असा विचार करतो मित्रांनो, तर बघा 20 मार्च 2025च्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण क्लेम आपले या ठिकाणी अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही या ठिकाणी नवव्या फेजमध्ये जर पैसे असले असतील तर आपल्याला या ठिकाणी कमेंट करून कळवू शकता. नेहमी कमेंटमध्ये सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे RO किती दिवसात अप्रुव्हल करतं. तर मित्रांनो, RO approval करण्याचा या ठिकाणी काही फिक्स कालावधी या ठिकाणी नाही. ज्यांचे क्लेम आहे त्यांना ज्या ठिकाणी आता प्रोसेस करण्याचं काम चालू झालेलं आहे. ज्यांचे ज्यांचे क्लेम ॲक्युरेट फिल केलेले त्या सर्वांना या ठिकाणी अप्रुव्हल देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. म्हणून आपला क्लेम तुम्ही स्वतः अगोदर या ठिकाणी परफेक्ट करेक्टली क्लेम सबमिट करणं गरजेचं आहे. जर प्रॉपरली क्लेम सबमिट असेल तरच तुमचा या ठिकाणी क्लेम हा अप्रुव्हल होईल, नाहीतर मग तुम्हाला अप्रुव्हलला गेल्याच्या नंतरही त्या ठिकाणी रिजेक्ट झाल्याच्या नंतर परत रिअप्लाय किंवा रिसबमिट ज्यावेळेस आपण क्लेम करतात त्यावेळेस त्याला अप्रुव्हल मिळवण्यासाठी जास्त वेळ लागत आहे. पण सध्या तरी या ठिकाणी आपण जसं पाहता आपल्याला या ठिकाणी जे काही क्लेम आहे ते न्यू क्लेम या ठिकाणी सबमिट झाल्याच्या नंतर लवकरात लवकर त्यांना अप्रुव्हल या ठिकाणी मिळत आहे. ज्यांचा ज्यांचा क्लेम हा क्लेम राईज्ड दाखवतो मित्रांनो, तो क्लेम राईज्ड दाखवल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी आपल्या HRशी बोलून जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत. ज्यांनी ज्यांनी रिअप्लाय केलेले आहे त्यांनी त्यांनी या ठिकाणी आता RO अप्रुव्हलसाठी वेट करायचं. असा काही फिक्स कालावधी या ठिकाणी नाही की तुमचा अप्रुव्हल या ठिकाणी कोणत्या तारखेला किंवा किती दिवसाला या ठिकाणी होणार आहे. पण जे काही RO approval आहे ते RO approval करण्याचं या ठिकाणी काम जोरात चालू झालेलं आहे. टोटल क्लेम सबमिट जर या ठिकाणी बघितलं तर बघा 4,37,049 या ठिकाणी एवढे क्लेम सबमिट झालेले आहेत आणि 67 कोटीच्या वर या ठिकाणी पैसा या ठिकाणी जवळपास डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. आणि ही नववी फेज या ठिकाणी अजून अपडेट करण्यात आलेली नाही. 1,80,375 क्लेम हे या ठिकाणी RO कडून अपलोड करण्यात आलेले आहे. त्यासोबतच सोबत इस्टॅब्लिशमेंटकडे जर बघितलं तर इस्टॅब्लिशमेंटचा हे डाटा या ठिकाणी शो होत आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज या ठिकाणी पैसे किती डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, MAPS क्लेमच्या अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत नमस्कार.